नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. तीन दिवसात माफी मागा, अन्यथा कारवाईला सामोरे जा. मुख्यमंत्री eknathshindeंची Sanjayraut यांना कायदेशीर नोटीस. पुणे अपघात प्रकरणात मोठी बातमी. ससून रुग्णालयातील तीन जणांचं निलंबन, ब्लड सॅम्पल फेरफार करणं भोवलं. Mirabhaindar पालिकेकडून म्हाडाला अकरा वर्षात एकही घर नाही. दहा लाख लोकसंख्या नसल्याने नियम लागू होत नसल्याचा पालिकेचा दावा. काँग्रेस नेते करणार दुष्काळी भागांची पाहणी, पश्चिम विदर्भासाठी Yashomatithakur. पुणे येथील पोर्श अपघात प्रकरणानंतर ठाणे जिल्ह्यातील अकरा हॉटेल आणि बारचे परवाने निलंबित. Dombivali MIDCतील कंपनी आवारातील बेकायदा बांधकामांना नोटिसा. कल्याण Dombivli तील वीज खंडित, उकाड्याने नागरिक हैराण. मुख्यमंत्री Arvindkejriwal यांना दिलासा नाही, दोन जूनला पुन्हा तुरुंगात जावं लागणार. मुंबईकरांनो पाणी जपून वापरा, तीस मे पासून पाणी कपात, मनपाने केले आवाहन. दिल्लीत गेल्या शंभर वर्षातील आतापर्यंतचे सर्वाधिक तापमान. राजस्थान, पंजाब, हरियाणा, चंदीगडसाठी रेड अलर्ट. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.